नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. सामाजिक न्याय विभागाचा निधी अजित पवारांनी लाडक्या बहिणीसाठी वळवला, त्यावेळी फडफड करत असलेले संजय शिरसाट पुढे वीट्स हॉटेल खरेदी प्रकरण, मुलाचा समोर आलेलं प्रकरण आणि बेडरूममधील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शांतच झाले. योगेश कदम यांचं सावली डान्स बारचा मॅटर बाहेर आला, कारण सांगितलं जातंय की आधीचे एक दोन मॅटर्समध्ये ते गुंतलेले होते आणि योगेश कदम भाजपाला काही अँगलनी जोड देण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांचा सावली बारचा व्हिडिओ मुद्दा काही दाखले बाहेर आले. दादा भुसे योजे जावाई अडकलेत, तिथेही मोठा गुटींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. पण लक्षात घ्या, संजय शिरसाट, योगेश कदम, दादा भुसे यांच्यावर वर झालेले आरोप, चौकशी आणि शांत आणि स्थिरावलेली शिंदेसेना. तसंच अजित पवारांच्या पक्षाबाबत घडत नव्हतं म्हणून एक घाव आणि दोन तुकडे करण्याची ही ती वेळ ओळखून पार्थ पवारांवरती घाव टाकला गेलाय का? अजित पवार पा पार्थ अजित पवार नावाने त्या घराचा पत्ता आहे, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही असं सांगून आपल्या आणि मुलाचा प्रकरणामध्ये कुठलाही संबंध नाही, तो त्याचा निस्तारू जाणू, मला त्याच्याशी घेणं देणं नाही असं सांगत असताना अजित पवारांनाच माहिती आहे की हे मॅटर किती गळ्यापर्यंत आले. सारखीच काय फुकटात कर्जमाफी द्यायची असं म्हणणारे अजित पवार, कर्जमाफीची घोषणा आपण केलीच नव्हती असं म्हणणारे अजित पवार, सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही असं म्हणणारे अजित पवार, ते अजित पवार सध्याच्या घडीला राजकीय रिंगण आखण्याचा प्रयत्न करत होते. दणका इथे देणं गरजेचं होतं की तुमचाही कंट्रोल आमच्या हातात आहे हे सांगण्यासाठी भाजपला एक मोठा डाव टाकण्याची गरज होती. अजित पवार आज जितके अडचणीत येत आहे तितका सुनील तटकरे यांसाठी दुसरा मार्ग मोकळा होतोय. रोहित पवारांनी आरोप केला होता की अजित पवारांच्या पक्षामध्ये दोन गट आहेत, एक सुनील तटकरे, एक अजित पवार आणि माझ्या मते तिसरा छगन भुजबळांचाही गट. अशा वेळी आज अजित पवार अडचणीत येणं म्हणजे त्याचा बराचसा फायदा हा सुनील तटकरे यांना सुद्धा होतोच. बरं, एकनाथ शिंदेची कोंडी कशी केली गेली तर एकनाथ शिंदेची सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असणाऱ्या सुनावणी, पक्ष आणि चिन्हाच्या बाबतचा निर्णय हा भाजपलाही माहिती आहे. जोपर्यंत आपण हा डिल्ला सोडणार नाही तोपर्यंत याचा अंतरिम निर्णय येणार नाही. पण ठाकरे सुनावणीच्या मुद्द्यामुळे शिंदेंना घेरतायत आणि ती दुभरतीनच ही भाजपच्या हाती आहे. पण शरद पवार गेल्या अडीच तीन वर्षांपासून त्यांचे पक्ष जाऊन सुनावणीच्या मागे लागलेत ना, पक्ष आणि चिन्हाच्या मागे लागलेत, म्हणून तो मुद्दा धरून अजित पवारांना कोंडीत भाजपला पकडता येत नाही. आणि त्याचमुळे आता हे बाहेर आलेलं प्रकरण हे महत्त्वाचं टर्निंग पॉईंट देणारं ठरू शकतं. याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा पडलाय, माणिकराव कोकाटेचं मंत्रिपद जाता जाता वाचले. इकडे अहिल्यानगरमध्ये विचार केला तर पारनेरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुजित झावरे यांनी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीच जेवढं मोठं जाळं तयार करायचं होतं, अजित पवार कसून जाळं तयार करतात, पण पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे, शंकर जगताप यांनी अशी नाकाबंदी केली की अजित पवार कितीही ऍक्टिव्ह असले तरी सुद्धा तिथले कार्यकर्ते शांत आहेत आणि झोपलेल्या अवस्थेत आहेत आणि तिथे महेश लांडगे अजित पवारांना सहजासहजी जमून देणार नाहीत. मुंबई ठाण्याचा विचार केला तर तिथेही अजित पवारांचा पक्षाचा दुराव्याशी संबंध नसल्यासारखी सध्याची राजकीय हालचाली आहेत. अजित पवारांना जे त्यांचे बालेकिल्ले राखायचे तिथेही भाजपाचं इंटरफेअर होते. अजित पवारांना जिथे आपली सत्ता गाजवायची तिथेही भाजपाचं इंटरफेअर होते. आणि मागच्या काही काळामध्ये अमित शहांनाकडे भाजपच्या काही आमदारांनी तक्रार केल्याची माहिती समोर आली होती की अजित पवार आम्हाला निधी देत नाहीयेत, अजित पवार आम्हाला बऱ्याचशा गोष्टींसाठी अडवणूक करतायत. त्यावेळी शहा यांनी सांगितलं होतं की तुम्ही अजित पवारांना एवढे जाम करा की अजित पवार तुमची तक्रार घेऊन आमच्याकडे आली पाहिजे.
या सगळ्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला अमित शहांचं एक स्टेटमेंट होतं की आता महाराष्ट्रात आम्हाला कुबड्यांची गरज राहिलेली नाहीये. हे विधान केल्यानंतरच मी सांगते की वेगवेगळ्या ठिकाणी धक्कातंत्रांचा वापर होतोय. भाजपा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते फोडतायत. भाजपा ठाकरे आणि किंवा शरद पवारांचे कार्यकर्तेच फोडत नाहीये, शिंदे आणि अजित पवारांचेच फोडतायत. ते फोडतायत की यांना यायचे हा विषय वेगळा आहे, पण सध्याच्या घडीला महायुतीतच एकमेकांचे केस ओढण्याचं काम सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये टर्निंग पॉईंट ठरणाऱ्या डेट असणारे बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर. म्हणजे जर या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडते तर लक्षात घ्या, याच सुनावणीच्या आधारावरती शरद पवार आणि अजित पवारांच्या पक्षाचा सुद्धा फैसला होणार आहे. आता हे तर जग जाहीर झालंय की उद्या शरद पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळालं तरी सुद्धा अजित पवारांसाठी आहेत असा दरवाजा हा शरद पवारांनी उघडा ठेवलाय. पण ती गोष्ट ठाकरेंच्या सेनेच्या बाबत लागू होणार नाहीये आणि त्यामुळे सध्याचे राजकीय समीकरण भाजपा एकदम धीम्या पद्धतीने वापरताना दिसते. एकनाथ शिंदेच्या आमदारांचे फिरलेलं विधान, प्रकाश सुर्वेंचं विधान, उत्तर भारतीय मावशी मराठी आई, आई मेली तरी चालेल मावशी जगली पाहिजे हे स्टेटमेंट, शिंदेचं जय गुजरातचं स्टेटमेंट, ह्या गोष्टी सांगतायत की हळूहळू हळू सगळ्यात मोठा गेम जो आहे तो या घडीला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत खेळला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर आहे असा रस्ता जर भाजपाला मोकळा करून दिला नाही तर साम दाम दंडभेद ही रणनीती वापरली जाणार. देवेंद्र फडणवीस त्या पद्धतीची फिल्डिंग लावतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोण प्रभारी असणार, कोण निवडणूक प्रमुख असणार याची सगळ्यात आधीची घोषणा भाजपनं केली आहे. भाजप विधानसभा असो, लोकसभा असो किंवा छोट्या छोटी निवडणूक असो, ती पहिली आणि शेवटची निवडणूक ही अशा अँगलने लढतात. याच गोष्टी लक्षात घेणाऱ्या ठरणार आहेत की सध्याच्या घडीला अजित पवारांनी जो गॅप मधल्या काळामध्ये तयार केला होता तो गॅप फडणवीस भरून काढतील. पार्थ पवार हे इतक्या मोठ्या प्रमाणात अडकतील की जे कुणालाही कळणार नाही. हा कधी बाहेर सुटतील बघा, खाली दोन तीन दिवसामध्ये या विषयामध्ये काहीतरी सेटलमेंट होईल आणि पार्थ पवारांवरती अजूनही गुन्हा दाखल झाला नाही, याचा अर्थ वरून दबाव वाढवला जातोच आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असणार आहे की एकनाथ शिंदेची सुनावणी, अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची अडचण आणि भाजपचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मास्टर स्ट्रोक, सगळे गणित कशी बदलतील, कसं पाहता या सगळ्या माहितीकडे कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. लाडक्या बहिणीसाठी वळवला त्यावेळी फडफड करत असलेले संजय शिरसाट पुढे वीट्स हॉटेल खरेदी प्रकरण, मुलाचा समोर आलेलं प्रकरण आणि बेडरूममधील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शांतच झाले. योगेश कदम यांचं सावली डान्स बारचा मॅटर बाहेर आला, कारण सांगितलं जातंय की आधीचे एक दोन मॅटर्समध्ये ते गुंतलेले होते आणि योगेश कदम भाजपाला काही अँगलनी जोड देण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांचा सावली बारचा व्हिडिओ मुद्दा काही दाखले बाहेर आले. दादा भुसे जे जावाई अडकले तिथेही मोठा गुटींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. पण लक्षात घ्या, संजय शिरसाट, योगेश कदम, दादा भुसे यांच्यावर वर झालेले आरोप, चौकशी आणि शांत आणि स्थिरावलेली शिंदे सेना. तसंच अजित पवारांच्या पक्षाबाबत घडत नव्हतं म्हणून एक घाव आणि दोन तुकडे करण्याची ही ती वेळ ओळखून पार्थ पवारांवरती घाव टाकला गेलाय का? अजित पवार पा पार्थ अजित पवार नावाने त्या घराचा पत्ता आहे, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही असं सांगून आपल्या आणि मुलाचा प्रकरणामध्ये कुठलाही संबंध नाही, तो त्याचा निस्तारू जाणू, मला त्याच्याशी घेणं देणं नाही असं सांगत असताना अजित पवारांनाच माहिती आहे की हे मॅटर किती गळ्यापर्यंत आले.
सारखीच काय फुकटात कर्जमाफी द्यायची असं म्हणणारे अजित पवार, कर्जमाफीची घोषणा आपण केलीच नव्हती असं म्हणणारे अजित पवार, सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही असं म्हणणारे अजित पवार, ते अजित पवार सध्याच्या घडीला राजकीय रिंगण आखण्याचा प्रयत्न करत होते. दणका इथे देणं गरजेचं होतं की तुमचाही कंट्रोल आमच्या हातात आहे हे सांगण्यासाठी भाजपला एक मोठा डाव टाकण्याची गरज होती. अजित पवार आज जितके अडचणीत येत आहे तितका सुनील तटकरे यांसाठी दुसरा मार्ग मोकळा होतोय. रोहित पवारांनी आरोप केला होता की अजित पवारांच्या पक्षामध्ये दोन गट आहेत, एक सुनील तटकरे, एक अजित पवार आणि माझ्या मते तिसरा छगन भुजबळांचाही गट. अशा वेळी आज अजित पवार अडचणीत येणं म्हणजे त्याचा बराचसा फायदा हा सुनील तटकरे यांना सुद्धा होतोच. बरं, एकनाथ शिंदेंची कोंडी कशी केली गेली तर एकनाथ शिंदेंची सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असणाऱ्या सुनावणी, पक्ष आणि चिन्हाच्या बाबतचा निर्णय हा भाजपलाही माहिती आहे. जोपर्यंत आपण हा डिल्ला सोडणार नाही तोपर्यंत ह्याचा अंतरिम निर्णय येणार नाही. पण ठाकरे सुनावणीच्या मुद्द्यामुळे शिंदेंना घेरतायत आणि ती दुभरतीनच ही भाजपच्या हाती आहे. पण शरद पवार गेल्या अडीच तीन वर्षांपासून त्यांचे पक्ष जाऊन सुनावणीच्या मागे लागलेत ना, पक्ष आणि चिन्हाच्या मागे लागलेत, म्हणून तो मुद्दा धरून अजित पवारांना कोंडीत भाजपला पकडता येत नाही. आणि त्याचमुळे आता हे बाहेर आलेलं प्रकरण हे महत्त्वाचं टर्निंग पॉईंट देणारं ठरू शकतं. याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा पडलाय, माणिकराव कोकाटेचं मंत्रिपद जाता जाता वाचले. इकडे अहिल्यानगरमध्ये विचार केला तर पारनेरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुजित झावरे यांनी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जेवढं मोठं जाळं तयार करायचं होतं, अजित पवार कसून जाळं तयार करतात, पण पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे, शंकर जगताप यांनी अशी नाकाबंदी केली की अजित पवार कितीही ऍक्टिव्ह असले तरी सुद्धा तिथले कार्यकर्ते शांत आहेत आणि झोपलेल्या अवस्थेत आहेत आणि तिथे महेश लांडगे अजित पवारांना सहजासहजी जमून देणार नाहीत. मुंबई ठाण्याचा विचार केला तर तिथेही अजित पवारांचा पक्षाचा दुराव्याशी संबंध नसल्यासारखी सध्याची राजकीय हालचाली आहेत. अजित पवारांना जे त्यांचे बालेकिल्ले राखायचे तिथेही भाजपाचं इंटरफेअर होते. अजित पवारांना जिथे आपली सत्ता गाजवायची तिथेही भाजपाचं इंटरफेअर होते. आणि मागच्या काही काळामध्ये अमित शहांनाकडे भाजपच्या काही आमदारांनी तक्रार केल्याची माहिती समोर आली होती की अजित पवार आम्हाला निधी देत नाहीयेत, अजित पवार आम्हाला बऱ्याचशा गोष्टींसाठी अडवणूक करतायत. त्यावेळी शहा यांनी सांगितलं होतं की तुम्ही अजित पवारांना एवढे जाम करा की अजित पवार तुमची तक्रार घेऊन आमच्याकडे आली पाहिजे. या सगळ्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला अमित शहांचं एक स्टेटमेंट होतं की आता महाराष्ट्रात आम्हाला कुबड्यांची गरज राहिलेली नाहीये. हे विधान केल्यानंतरच मी सांगते की वेगवेगळ्या ठिकाणी धक्कातंत्रांचा वापर होतोय. भाजपा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते फोडतायत. भाजपा ठाकरे आणि किंवा शरद पवारांचे कार्यकर्तेच फोडत नाहीये, शिंदे आणि अजित पवारांचेच फोडतायत. ते फोडतायत की यांना यायचे हा विषय वेगळा आहे, पण सध्याच्या घडीला महायुतीतच एकमेकांचे केस ओढण्याचं काम सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये टर्निंग पॉईंट ठरणाऱ्या डेट असणारे बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर. म्हणजे जर या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडते तर लक्षात घ्या, याच सुनावणीच्या आधारावरती शरद पवार आणि अजित पवारांच्या पक्षाचा सुद्धा फैसला होणार आहे. आता हे तर जग जाहीर झालंय की उद्या शरद पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळालं तरी सुद्धा अजित पवारांसाठी आहेत असा दरवाजा हा शरद पवारांनी उघडा ठेवलाय. पण ती गोष्ट ठाकरेंच्या सेनेच्या बाबत लागू होणार नाहीये आणि त्यामुळे सध्याचे राजकीय समीकरण भाजपा एकदम धीम्या पद्धतीने वापरताना दिसते. एकनाथ शिंदेंच्या आमदारांचे फिरलेलं विधान, प्रकाश सुर्वेंचं विधान, उत्तर भारतीय मावशी मराठी आई, आई मेली तरी चालेल मावशी जगली पाहिजे हे स्टेटमेंट, शिंदेंचं जय गुजरातचं स्टेटमेंट, ह्या गोष्टी सांगतायत की हळूहळू हळू सगळ्यात मोठा गेम जो आहे तो या घडीला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत खेळला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर आहे असा रस्ता जर भाजपाला मोकळा करून दिला नाही तर साम दाम दंडभेद ही रणनीती वापरली जाणार. देवेंद्र फडणवीस त्या पद्धतीची फिल्डिंग लावतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोण प्रभारी असणार, कोण निवडणूक प्रमुख असणार याची सगळ्यात आधीची घोषणा भाजपनं केली आहे. भाजप विधानसभा असो, लोकसभा असो किंवा छोट्यात छोटी निवडणूक असो, ती पहिली आणि शेवटची निवडणूक ही अशा अँगलने लढतात. याच गोष्टी लक्षात घेणाऱ्या ठरणार आहेत की सध्याच्या घडीला अजित पवारांनी जो गॅप मधल्या काळामध्ये तयार केला होता तो गॅप फडणवीस भरून काढतील. पार्थ पवार हे इतक्या मोठ्या प्रमाणात अडकतील की जे कुणालाही कळणार नाही. हा कधी बाहेर सुटेल बघा, खाली दोन तीन दिवसामध्ये या विषयामध्ये काहीतरी सेटलमेंट होईल आणि पार्थ पवारांवरती अजूनही गुन्हा दाखल झाला नाही याचा अर्थ वरून दबाव वाढवला जातोच आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असणार आहे की एकनाथ शिंदेंची सुनावणी, अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची अडचण आणि भाजपचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मास्टर स्ट्रोक, सगळे गणितं कशी बदलतील, कसं पाहता या सगळ्या माहितीकडे कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.